25 या सरत्या वर्षाला आपण आनंदाने निरोप देऊया आणि 2026 हे नवीन वर्ष त्याचं आपण आगमनाचं स्वागत करूया. या स्वागतासाठी आपलं शरीरयष्टी, आपलं आरोग्य शारीरिक आणि मानसिक हे खूप चांगल्या प्रकारे असणं गरजेचं आहे. यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत ती गोष्ट म्हणजे निसर्गोपचार. निसर्गोपचाराचा अवलंब करून प्रत्येकाने आपलं आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करावा. या निसर्गोपचारामध्ये आपली सकाळची सुरुवात जी आहे ती सुरुवात योग साधना, नंतर मेडिटेशन, प्राणायाम अशा काही आवश्यक गोष्टींनी जर केलं तर आपल्या आरोग्याची धुरा आपण खूप चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो. धन्यवाद. नमस्कार. आज आता काही 4-5 दिवस राहिलेलेच आहेत की हे 2025 वर्ष संपुष्टात येणार आहे. या वर्षाचं आपल्याला अभिनंदन पण करायचं आहे आणि आभारही मानायचे आहे. या वर्षात बऱ्याच काही चांगल्याही गोष्टी घडलेल्या आहेत. या पुढील नवीन जे वर्ष येणार आहे 2026, या निमित्ताने सगळ्यांना मी सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या प्रकृतीची चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी. पाणी गाळून उकळून प्यायचा एक आपला रिवाज सुरू ठेवावा. ज्याप्रमाणे कोरोनाच्या काळामध्ये आपण स्वच्छतेची मोहीम घरोघरी अवलंबली होती, ती घरोघरी मोहीम आताही आपल्याला अवलंबायची आहे आणि निसर्गोपचाराच्या दृष्टिकोनातून प्रत्येक घरामध्ये निसर्गोपचार पोचवायचा.